बरोबर. मग हे आता काय?
नमस्कार सगळ्यांना. सो फायनली आपण आजीच्या घरी पोचलो आहोत आपल्या डेस्टिनेशनवरती. आजी, सो हे सुवर्णा मधुकर पवार, माझी आजी. आणि आता finally day 2, that is मंगळवार, आज पोचली आहे मी जिथे मला पोचायचं होतं after such a long travel. So keep on watching. तुम्हाला माझी पूर्ण जर्नीचा व्हिडिओ एक छोटासा मी बनवायचा प्रयत्न केला आहे. Please subscribe, like and do press the bell icon. मी माझा प्रवास सुरू केला CBD Belapur स्टेशनपासून. पनवेलला उतरलो, कसं तरी हे लगेज घेऊन सीड्या वगैरे उतरलो आणि डब्यात बसलो. तो पण चुकीच्या डब्यात, पण शेवटी सही डब्बा सापडला. आणि हे सुंदर असं दृश्य सकाळ सकाळी 7:30 वाजता बघायला भेटलं आहे. त्यानंतर आजीने विचार नाही करणार तुम्ही की 50 रुपयात एवढ्या सगळ्या भाज्या घेतल्या. वाव. ह्या जर्नीमध्ये मला या काकांची ओळख झाली. ते मालवणचे होते. He was a very nice guy. And मग हर स्टॉपला जेव्हा हॉल्ट व्हायचा ते मला म्हणायचे, बाळा बसून नको राहू एका जागी, फिर, नाहीतर मग या जर्नीमध्ये तुझी पूर्ण वाट लागेल, आकडून जातं अंग. म्हटलं ओके, तुमचंही बोलणं सही आहे. मुंबईच्या गर्दीपासून लांब इथे या शांततेत डोंगरांमध्ये खूप सुंदर वाटत. ह्या गावच्या स्टेशनवरती सुद्धा एक वेगळी शांतता होती, ते मुंबईमध्ये तुम्हाला अजिबात भेटणार नाही. आणि हे थोडंसं आम्ही चाय पे चर्चा हॉल्ट होता आमचा क्रॉसिंगसाठी 15 मिनिटाचा, 15. आणि त्या 15 मिनिटामध्ये आम्ही गप्पा वगैरे मारल्या, बाकीच्या लोकांशी बोलणं वगैरे झालं. आणि हे सुंदर असे वॉटरफॉलचं दृश्य तुम्हाला जे मुंबईत अजिबात भेटणार नाही. आलो आणि इथे काकांचं एक वैयक्तिक मत होतं, ते मी ऐकलं, तुम्ही सुद्धा ऐका.
ते आहे ते. पण मधून दंडवते ना हे कोकण रेल्वे, त्यांचं नाव पहिल्यापासून ना मधुर दंडवते कोकण रेल्वे.
हां,
आता त्यांचं नाव आणि त्यांनी सुरुवात कोणी केली? दंडवत्याने.
बरोबर आहे,
त्यांच्या साहेबांचं नाव पाहिजे आधी पहिलं, बरोबर.
बरोबर आहे.
असं त्यांनी हे करायला पाहिजे.
सो फायनली जेव्हा खेड आला त्याच्यानंतर थोडंसं हे दृश्य बाहेरचं बघून मला खूप जास्त थकलेली, सो मी झोपून गेली, कारण की 2 दिवस माझे खूप टायरिंग होते.
हे तू हे असं ना टेन्शन नाही ना.
अँड फायनली हे सुंदर असं पिल्लूला बघायला एवढा लांबचा प्रवास, सगळा थकवा निघून गेला माझा. या प्राण्यांमध्ये एवढं प्रेम, निस्वार्थपणा बघून आहे ना, मला ह्यांच्यासोबतच कायमचं राहूसं वाटतं. या छोट्याशा पिल्लाला काय माहिती, त्यांना फक्त पाहिजे की आपलं एक्झिस्टन्स पाहिजे आणि प्रेम द्या त्यांना, बस. आता आपण जाऊया गुरांच्या वाड्यामध्ये. हॅलो हॅलो. हे जी पहिली जी उभी आहे तिचं नाव कल्लू, जी पाठीमागे बसली आहे ती मारकुटी आहे, त्यामुळे मी तिच्याशी अजिबात तिच्याजवळही जात नाही, मला भीती वाटते. हाय, <laughs> ओळखलं तू मला? अरे बापरे, अरे बापरे. प्लीज इग्नोर करा माझा बेसूर गाणं.
ओय. हीच ती मारकुटी म्हैस. तर आता व्हिडिओ मी हा इथेच समाप्त करत आहे. तुम्हालाही निसर्ग आणि प्राणी ह्या सगळ्यांबद्दल बघायला किंवा ऐकायला खूप आवडतं तर ह्या चॅनलशी जुळून राहा. Only on @TheKokanRoots.